उठून बसता येतं? मग बसा उठून. हा, काय नाव?
राधा किसन अण्णा घुले.
बरं बरं, काय चाललंय निवडणुकीचं सध्या?
निवडणुकीचं का आता इथं सावले येऊन बसायचं आणि बाकी काय.
हां
सोनवणे ती बाय म्हणते ते,
हां
आणि आपण एकतर्फीच आहे, आपलं नाही काय बदल.
हां, बरं, काय एकतर्फी तुमचं?
आपलं शरद पवारच आहे, बाकीचं नाही.
शरद पवार. शरद पवार म्हणजे बजरंग सोनवणे.
हो,
बजरंग सोनवणे योग्य वाटते तुम्हाला?
आपण आम्हाला एकट्याला, बाकीचा तर आपण काय बा म्हणावं.
हां, पण तुमचा ठाम निर्णय बजरंग बाप्पा.
आपला ठाम आहे, आपला आपला राधाकिशन अण्णा घुले. टी व्ही नाही काय एखाद्या मोबाईलवर दाखवा तरी बा तयारी आपली.
तुम्ही काय सांगाल, काय नाव तुमचं?
रामराव शंकरराव तांदळे.
बरं, काय मत आहे तुमचं बीड जिल्ह्याच्या निवडणुकीच्या बाबतीत?
चाललेलं तर ठीक आहे ताईचं,
बरं, दोन उमेदवार आहेत प्लस पुन्हा अ, अशोक हिंगे आहेत वंचितचे, या तिघापैकी योग्य कोण वाटतं तुम्हाला?
आपले ताईच.
बरं, काय अपेक्षा आहेत ताईकडून भविष्यात?
काय अपेक्षा ते आल्यानंतर मागू, काय मागायचं त्यांना.
बरं, काय सध्या निवडणुकीचं तुमच्याकडे?
आमच्याकडं वारं सध्या ताईचंच आहे, पंकजा ताई.
बरं बरं
आम्ही पंकजा सोडित नाही.
बरं बरं, काय कारण आहे पंकजा ताईंना?
आमचे काही बी करीन ती, आजपर्यंत बी केलं ना आता बी करीन.
बरं बरं, सोनवणे आहेत ना, नवीन चेहरा आहे आणि कारखाना आहे ऊसाचा वगैरे.
दुसऱ्यानं काय केलं आहे? सोनवणे आम्ही ओळखीत नाही त्या, आम्ही ओळखीतच नाही त्यांना, आमची ओळख नाही, नुसतं ऐकू नये.
हां, असं आहे. काय निर्णय तुमचा?
आमचा पंकजा ताईकडं.